ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी चोवीस तास या युट्यूब चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल लायकन वरती क्लिक करायला विसरू नका उन्हाळा आलाय गर्मी जाणवायला लागली आहे पण चिंता नको इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कुल कुल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम कूल -कूल। नामांकित डीप फ्रीज फ्रीज तसेच एसी कूलर फॅन्स सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि बॅटरीज सायराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल नगर मनमाड रोड राहुरी सायदा हॉस्पिटल टेस्टिव्ह बेबी सेंटर उपलब्ध सुविधा वंधत्व निवारण टेस्टिव्ह बेबी सेंटर वंधत्वासाठी दुर्बिण तपासणी त्यामध्ये गर्भ पिशवी मधील पडदा काढणं बंद गर्भनलिका उघडण्याचं ऑपरेशन पिशवीची गाठ काढणं अंडाशयाची गाठ काढणं दुर्बिणीद्वारे शस्त्रक्रिया ऑपरेशन पोट उघडून ऑपरेशन ऑपरेशन कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन कुटुंब नियोजनाचं ऑपरेशन उलटवण्याची शस्त्रक्रिया तसेच प्रसुती गृह हॉस्पिटल लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि टेस्टी सेंटर कोर्ट एरिया भाग्यश्री हॉटेलच्या पाठीमागे राहुरी श्रीगोंदा शहरामध्ये अठ्ठावीस मार्च रोजी पहाटेच्या सुमारास राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्या संकलित मूल्यमापन दोन, दोन चोवीस पंचवीस वर्षासाठी मराठी माध्यमाच्या गणित विषयाच्या सुमारे पाचशे आठ प्रश्नपत्रिका दौंड जामखेड महामार्गावरती विखुरलेल्या अवस्थेमध्ये पडल्या होत्या सजग नागरिकांनी सर्व प्रश्नपत्रिका गोळा करून पोलीस ठाण्यात जमा केल्या पत्रकार विजय उंडे नेहमीप्रमाणे मित्रांच्या सोबत पहाटे व्यायामाला चालले होते छत्रपती महाविद्यालयाच्या समोरील जामखेड दौंड महामार्गावरती त्यांना अर्ध्या किलोमीटर अंतरामध्ये या प्रश्नपत्रिका विखुरलेल्या अवस्थेमध्ये आढळून आल्यात सर्वांनी मिळून पाचशे आठ प्रश्नपत्रिका गोळा केल्या आहेत आणि पोलीस ठाण्यात जमा केल्यात यावेळी पोलीस निरीक्षक पोली किरण शिंदे यांनी पंचायत समिती शिक्षण अधिकारी सत्यजित मच्छिंद्र यांना बोलावून त्यांच्याकडे त्या प्रश्नपत्रिका सुपूर्त केल्यात यावेळी शिक्षण अधिकारी श्री मच्छिंद्र यांनी शिक्षण विभागाकडे अधिक चौकशी केली असता या प्रश्नपत्रिका बीड जिल्ह्यामधील आष्टी तालुक्यात पंचायत समिती शिक्षण विभागामध्ये जाणार होत्या आणि परीक्षेच्या आधी तालुक्यामधील शाळांमध्ये वितरित केल्या जाणार होत्या पुणे येथील राज्य शैक्षणिक संशोधन आणि प्रशिक्षण परीक्षेच्या स्टार्ट्स प्रकल्पांतर्गत इयत्ता चौथीसाठी मराठी माध्यमाच्या गणित विषयाच्या प्रश्नपत्रिका या होत्या राज्य शिक्षण विभागानं एका मालवाहतूक कंपनीकडे वितरणाचा ठेका दिला होता या कंपनीने निष्काळजीपणा दाखवल्यामुळे या प्रश्नपत्रिका रस्त्यावरती पडल्या असाव्यात का असा प्रश्न निर्माण आहे नमस्कार मी विजय उंडे पत्रकार दैनिक वीरभूमी नेहमीप्रमाणे सकाळी आम्ही पोहायला चाललो होतो आमचे मित्र शंकर गवते गिरमेसर दिनेश भुजबळ मेजर भुजबळ यांच्याबरोबर चाललो होतो रस्त्यावर विखुरलेल्या अवस्थेत कागदपत्र पडलेले पाहिले आम्ही आणि जवळजवळ ते अर्धा किलोमीटरच्या परिसरात पडले होते तर मग आम्ही ते उचकून पाहिल्या असता त्या प्रश्नपत्रिका गा निघाल्या त्याच्यावर राज्य शासनाचा उल्लेख होता शिक्षण विभागाचा उल्लेख होता त्यामुळं म्हणलं हे पेपर आहेत अजून आपल्याला जनरल माहिती आहे तर मग त्या आम्ही सगळ्या गोळा केल्या म्हणलं नको इतरांच्याकडं हातात गेलं तर ही त्यापेक्षा आपण सगळं गोळा करू आणि पोलीस स्टेशनमध्ये आपण दाखल करू आणि संबंधित यंत्रणा चौकशी करेल कशा पडल्या कुठून पडल्या त्यासाठी मग सगळ्या गोळा केल्या जवळजवळ पाचशे आठ प प्रश्नपत्रिका भरल्या त्या त्यानंतर पोलीस स्टेशनला आलो पोलीस स्टेशननी आपले पंचायत समितीतील शिक्षणाधिकारी सत्यजित मच्छिंद्र यांना कळवले मी पण अर्ज दिला त्यांना की भाऊ याचा चौकशी व्हावी हो। गुन्हा त्यांनी नोंदून घेतला नाही पण अर्ज घेतला माझा त्यांनी प पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी त्यानंतर त्या शिक्षणाधिकारी आले आणि रितसर त्यांच्याकडे जमा केलं तर त्या प्रश्नपत्रिका पॅट अंतर्गत इयत्ता चौथीच्या हो होत्या आणि पुण्या येथे छापून त्या बीडला चालल्या होत्या बीडमधून त्या आष्टी तालुक्यात वितरित होणार होत्या पण ड्रायव्हरच्या हालगर्जीपणामुळं त्या टेम्पोला गळती लागली असेल त्यामुळे ते इथंच पडल्या तर श्रीवाद्यातच एवढ्या सापडल्या आता गळती लागली टेम्पोला म्हणल्या अजून कुठं पडल्या हे आपल्याला सांगता येत नाही तर ड्रायवरलाच माहिती असू शकतं नंतर ड्रायवरला आम्ही कॉन्टॅक्ट केला म्हणजे शिक्षण विभागानेच कॉन्टॅक्ट केला आमचे नंबर दिले न त्यांना मग या म्हणलं तर दिवसभर काय आले नाही नाही आला तर सा सायंकाळी सातच्या आसपास मी त्यांना फोन केला ड्रायव्हरला की आले, ने ने आले का नाही आला तर तो म्हणला मी आज तशी खाली करून घेतल्यात ग बाकीच्या प्रश्नपत्रिका आणि येतो रात्रीत आता नेल्या का नाही हे मला काही सांगता यायचं नाही नमस्कार मी प्राध्यापक शंकर गवते छत्रपती शिवाजी महाविद्यालयामध्ये मी कार्यरत आहे काल आम्ही जात असताना ज्या प्रश्नपत्रिका चौथीच्या सर्वंकष मूल्यमापन आपण दोनच्या ज्या पॅटच्या परीक्षा आहेत त्या होणाऱ्या आहेत तर त्याच्या प्रश्नपत्रिका आम्हाला रस्त्यानं जाताना दिसल्या एक सुजान नागरिक म्हणून हे योग्य नाही आहे अशा प्रकारची शिक्षणानं जो काही आपल्या शिक्षणाचं जे बाजारीकरण झालं आहे किंवा शिक्षणामध्ये जो गोंधळ चालला आहे तो चांगला नाही आहे या हेतूनं याचा अजून काही वेगळा अपयोग होऊ नये किंवा त्याचा दुरुपयोग होऊ नये म्हणून त्या सगळ्या आम्ही प्रश्नपत्रिका एकत्र केल्या आणि त्या पोलीस स्टेशनला आम्ही सुपूर्द केल्या मी फक्त शिक्षण विभागाला एक अशी मनपूर्वक विनंती करतो आहे की आपण थोडंसं गांभीर्याने ह्या गोष्टीकडे पाहावं एक तर समाजाचा शिक्षणाकडे आणि शिक्षण विभागाकडे पाहण्याचा दृष्टिकोन आज थोडासा वेगळा आहे त्याने पुन्हा एकदा शिक्षण विभागाने याच्यावर पुन्हा असं भविष्यामध्ये कधी होऊ नये अशीच एक माफक अपेक्षा मी त्या शिक्षण विभागाकडनं करतो आहे धन्यवाद सत्यजित मच्छिंद्रगत शिक्षणाधिकारी श्रीगोंदा आज सकाळी छत्रपती महाविद्यालयाच्या समोर काही ग्रामस्थांना राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेल्या संकलित मूल्यमापन दोन चोवीस पंचवीस इयत्ता चौथी विषय गणित या प्रश्नपत्रिका रस्त्यावर आढळून आल्या त्या सजग नागरिकांनी त्या ठिकाणी त्या सर्व गोळा करून पोलिसांना त्या ठिकाणी सुपूर्त केल्या त्या एकूण प्रश्नपत्रिका पाचशे आठ असून त्यानंतर त्याची माहिती घेतली असता बीड जिल्ह्यातील आष्टी येथे सदर नावाच्या वाहतूकदाराने त्या ठिकाणी शासनाच्या वतीने पोहोच करण्यासाठी ट्रकमधून जात असल्याचे कळाले खरं तर ही अतिशय दुर्दैवी बाब आहे की अशा प्रश्न त्या ठिकाणी पुढील गोळा करून पोलीस स्टेशनने शिक्षण विभागाच्या ताब्यात दिलेल्या आहेत पुढील कारवाई वरिष्ठांच्या आदेशानुसार अहवाल पाठवून पुढील कारवाई शिक्षण विभागाच्या वतीने करण्यात येईल सुहास कुलकर्णी चोवीस तास श्रीगोंदा